डिके साहेब, आपण आत्ताच निवडणुकीचा अर्ज दाखल केलेला आहे. बहुजन समाज पार्टी या पक्षाच्या चिन्हावरती आपण निवडणूक लढवत आहात. आत्ताची परिस्थिती एकंदरीत पाहता आता मोठमोठे पक्ष, मोठमोठे उमेदवार, त्याच्यानंतर अनेक त्यांच्याकडे सक्षम अशी व्यवस्था आहे, सुविधा आहेत, त्यातून तुम्ही स्वतः या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय विचार आहे तुमचा?
गेली 30-35 वर्ष आपण बहुजन चळवळीत काम करत असताना प्रस्थापित राजकीय पक्षांचा पैशांचा बाजाराच्या माध्यमातून आपला जो चळवळीचा विचार आहे तो जनमानसात पोचला पाहिजे आणि प्रस्थापित राजकीय व्यवस्थेला शरण न जाता ही देशामध्ये, राज्यामध्ये जी बेकारांची वाढत जाणारी लोक संख्या आणि इथले स्थानिक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
कशी तयारी आहे पक्षाच्या वतीनं किंवा इथले एकंदर जे कार्यकर्त्यांची फळी कशी आहे?
इथं कार्यकर्त्यांची फळी चांगल्या पद्धतीने आहे. आपल्याला आम्ही ग्रासरूटला जाऊन डोर टू डोर जाऊन आम्ही पक्षाचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत. गेली कित्येक वर्ष म्हणजे तो हत्ती आणि निळा झेंडा हे लोक विसरलेले आहेत, ते परत एकदा आम्हाला घराघरामध्ये हत्ती आणि निळा झेंडा पोचवण्याचं आम्हाला काम करायचं.
सचिन भाऊ, तुम्ही बहुजन समाज पार्टीचे गेले अनेक वर्ष या ठिकाणी नेतृत्व करत आहात, जिल्ह्याचं नेतृत्व तुम्ही करताय. आज पहिल्यांदाच या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे तुमच्या पक्षाच्या वतीनं. काय तुमची नीती असेल आणि कशा पद्धतीने तयारी आहे?
आम्ही गेली 20-25 वर्ष आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, सगळ्या निवडणुका आपण लढवतो. या निवडणुका लढवण्यामागचा उद्देश हाच आहे की सध्या जी प्रस्थापित राजकारणाने जी लोकशाहीची आणि संविधानाची थट्टा मांडलेली आहे, म्हणजे पैसा, अमाप पैशाचा गैरवापर, त्याचबरोबर दपटशाही, लोकांचं अपहरण करणं, या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन आपण लोकांमध्ये एक जाणीव निर्माण करायची आहे की आपल्याला स्वाभिमान जागृत ठेवला पाहिजे आणि संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला जो संविधानाने दिलेला जो लढण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, मतदानाचा जो अधिकार आहे तो चोखपणे आपण बजावला पाहिजे. हा विचार घेऊनच आपण गेली कित्येक वर्षे सातत्याने बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बाबासाहेबांचा निळा झेंडा आणि हत्ती निशाणी घेऊन लोकांमध्ये पोचतोय. काही वर्षांमध्ये आपण सर्व समाजापर्यंत हा पोचवण्याचा आपला मानस आहे.